करताय. आनंद आहे सगळ्यांना. या सगळ्या गोष्टीने मी भारावून गेलेलो आहे. इथं दोन हजार साली आलो आणि दोन हजार सालापासून आजपर्यंत आता हे पंचवीसावं वर्ष आहे, म्हणजे पंचवीस वर्ष झाले जवळजवळ. दरवर्षी काही ना काहीतरी वस्तू विद्यार्थी देत असतात. सागरला आमच्या माहीत आहे, कधी सोफा दिला, कधी फ्रीज दिला, कधी काय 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 वस्तू दिल्या. पण ती परंपरा आजही ह्या विद्यार्थ्यांनी टिकवून ठेवली, ताकद द्यायला आणलेलं आहे. असो, चांगलं आहे बाळांनो. जसं आता आपल्या महाजन गुरुजींनी सांगितलं की ह्या सगळ्यामागं गुरुजींना काय त्रास होत असतो किंवा काय ते प्रकट करून दाखवायचं नसतं, ते चालू ठेवायचं असतं आपलं. आत्ता शेवटी मी काय म्हणलो तुम्हाला माहीत आहे ना, आमच्या सागरला समजलं असेल किंवा पाणी आलं की नाही बघा, एवढ्या सतरा जणांना पाणी पाहिजे ना, मोटर चालू झाली की नाही हे बघितलं पाहिजे सगळं. वास्तविक गुरुजींचं जे आहे, गुरु गुरुजी किती देतात मुलाला, विद्यार्थ्याला किती देतात गुरुजी? गणेश, हर्षल, गुरुजी किती देतात विद्यार्थ्याला? रुपयातलं चार आणे देतात गुरुजी फक्त. किती देतात? रुपयातलं चार आणे फक्त गुरुजी देतात, बाकी बारा आणे त्याला जमवायचे असतात.
आचार्य प्रार्थना.
तर ते चार आणे गुरुजी फक्त त्याला वाट दाखवतात, ह्या रस्त्याने जा, तुझं कल्याण होईल. मग तो रस्ता मार्गक्रमण करत असताना जी संकट येतील ते त्याला झेलावे लागतात. आता समजा उदाहरणार्थ आपल्या सागरदादाचं घेऊ. सागरदादांनी माझ्याकडे संहिता म्हणली, पदं म्हणली, क्रम काय म्हणला, पण त्याला हे सगळं बाकीचं ज्ञान कोणी दिलं? आज दोनशे दोनशे यजमानांना हँडल करायचं असतं, कसं करत असेल? त्याला मी सांगितलं की सागर, दोनशे यजमान हँडल करायचे तुला, अनुभव. त्याने ती शिदोरी घेतली आपल्या इथून आणि मग त्या शिदोरीच्या प्रसादाने हळूहळू हळू त्याचं ज्ञान वाढत गेलं. प्रत्येकजण आपल्या विषयामध्ये निपुण होत असतो. पण ठीक आहे, ती कळसूत्री जी आहे ती गुरु त्याला ती चावी अशी असती, ती गुरु अशी करून देतात, उघडून देतात. हळूहळू हळू तो मार्ग क्रमण करत असतो. ते चावी उघडण्याचं जे काम आहे ते गुरूंचं असतं. तर दादाला काय पाहिजे बघ, दादा आला, या ना या.
या आत या. ये ना दादा.
किती चढाओढी, किती स्पर्धा, किती काय किती काय फार असतं. आणि त्याच्यामध्ये हे सगळं सगळी पाठशाळा उभी करणं, सगळं चालवणं. आता परवा मी आमच्या सागरला एक माझा एक मोठा संकल्प सांगितलेला आहे की सागर, आपल्याला काय करायचं आहे थोडं सांगतो, त्याबद्दल जास्त विशेष बोलत नाही. पण आजपर्यंत पंचवीस वर्ष ही एक शाखा चालली गुरुजी. आता आमची इच्छा झाली की चारही शाखा चालल्या पाहिजे. चारही शाखा, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, शाखा, उपशाखा आणि गुरुजी त्याच्याबद्दल सहा शास्त्र हे आपल्या पाठशाळेत आपल्याला काय करता येईल, कसं जाता येईल, तिथपर्यंत कसं पोचता येईल. तर शुभम गुरुजी बोलता बोलता म्हणाले की गुरुजी आपण पहिल्यांदा असे करू की पहिल्यांदा ऋग्वेदाचे पाच विद्यार्थी, एक अध्यापक, अशी एक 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 शाखा वाढवत जाऊ. आपल्याला हळूहळू हे सगळ्या गोष्टी करायच्या. एका शाखेचं रक्षण करतोय आपण, नाही असं नाही, पण हे सगळं होईल हे तुमच्या अभ्यासानं होईल, लक्षात ठेवा. आज जिकडे तिकडे ओळ ओळ स्पर्धा चाललेली आहे, त्या स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्याला टिकायचं आहे सागर. यांनी घनपारायण केलं, तो शास्त्र शिकायला गेलाय, अमुक झालंय तमुक झालंय, आपले विद्यार्थी सुद्धा कुठं कमी पडले नाही पाहिजे. एवंचा उद्देश रक्षण करणं हा आहे, परंतु माझ्या विद्यार्थ्यानं घनपारायण केलं असं एक आपल्याला सुद्धा माझ्या डोळ्यानं मला ते पाहायचं आहे की बाबा मी असं म्हणत नाही, आहे माझी इच्छा की एखाद्या विद्यार्थ्याने, एक दोन विद्यार्थ्यांनी, दोन तीन विद्यार्थ्यांनी घनपारायण सुद्धा केलं पाहिजे. घनपारायण बस, जास्त काय अमुक केलं तमुक केलं, खोदत गेलो की पाणी लागतं, घोकल्याने विद्या वाढत जाते. सर्वांनी आनंदाने या ठिकाणी सगळं उपलब्ध आहे तुम्हाला. माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला अजून सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. खाणं पिणं भरपूर असायला पाहिजे सगळं. मी तर म्हणतो प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी आज नाही पण भविष्यात महाराजांच्या आशीर्वादाने प्र म्हणजे काही वेळा आपली पाठशाळा अशी चाललेली आहे की विद्यार्थ्यांनी आपल्याला पाठशाळेला मदत केलेली आहे, पण आता अशी आपल्याला अशी वेळ आली की आपली पाठशाळा समजा हा विद्यार्थी आला, त्याच्या घरची आपण व्यवस्था करू, काय ना काय फुल ना फुलाचे पाकळ्या त्यांनी आपल्याला द्यायचं नाही, आपण त्यांना द्यायचं. का तुम्ही विद्यार्थी आम्हाला दिला नाही? तुम्ही म्हणाल उलटी गंगा आहे, उलटी गंगा असं नाही, आपण असं राहिलं पाहिजे.
काल मी सांगितलं, आपण भक्कम आहोत, अजून शंभर विद्यार्थी उद्या आपण सांभाळू, काय प्रश्न नाही, आनंदाने सांभाळू. म्हणून हे सगळं टिकवताना आपल्या परंपरेचा विचार केला पाहिजे. परंपरा कशी आहे, कशी आली, सर्वांनी एक दोन चार विद्यार्थ्यांनी जाऊन लायब्ररीत सगळे जे फोटो आहेत ते पुसून त्यांना एखादं फूल किंवा हार काहीतरी वाहून ही सगळी गुरुपरंपरा आपली. आद्य गुरु एका शंकराचार्यांचे जावाई ते माझे गुरुजी आहेत. शंकराचार्यांचे जावई ते पहिले माझे गुरुजी. त्याच्यानंतर माहुलीला एक गुरुजी शंकर भटजी, त्याच्यानंतर वरुडला आप्पा, ऐकून ठेवा फक्त. साताऱ्याचे काशीनाथ शास्त्री जोशी महामहोपाध्याय त्यांनी शिकवलं, गुरुकृष्ण शास्त्रींचे वडील. त्यानंतर माहुलीचे एक शंकर भटजी, त्यानंतर नंतर आप्पा म्हणजे खटावकर गुरुजी आपले, गिरीश गुरुजींचे आजोबा. त्याच्यानंतर रामभाऊ बांदेकर घनपाठी, गोपाळशास्त्री गोरे पंढरपूर, त्याच्यानंतर शरद शास्त्री देशमुख श्रीशैल्यम, त्याच्यानंतर गोडसे गुरुजी, गोडसे गुरुजीनंतर जोशी गुरुजी आळंदीला, विश्वनाथजी जोशी. अक्षर जरी शिकवलं असलं तर तो गुरुस्थानी आहे. आणि जसं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणाले म्हणजे की काय असतं, गुरु काय करतात, परिसस्पर्श करतात. म्हणजे गुरु फक्त तो परिस स्पर्श करतात, म्हणजे गुरूंकडे राहणं हा परिसस्पर्श आहे. त्या जरा लावा पंखे लावा, हळूहळू नाव ऐकू येतो ना आवाज, लावा पंखे लावा, सगळे पंखे लावा. केलं की त्या सुदामाच्या कपाळावर लेख होता श्री क्षय, म्हणजे श्रीचा क्षय, त्यामुळे दारिद्र्य होतं सगळं, पण सदाचार होता. दारिद्र्य असलं तरी काय होतं, सदाचार होता. आणि जगन्नियंता त्यांचा मित्र होता तो भगवान गोपाल कृष्ण. तर भोजन करता करता भगवंताने काय केलं, श्रीक्षयचं उलट केलं, अक्षय श्री केलं. अक्षय कधीच असं ते उलट होतं ते सुलट केलं. त्याचं तर तेच जाणं ते काय करा, इकडं अक्षयश्री केली की तिकडं पोरबंदर सुवर्णनगरी झाली.
ते सगळं असं असं गुरु महात्म्य आहे. आणि ह्या अनेक आणि त्यातच ह्या आपल्या गुरु परंपरेबरोबर तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की रोज आपल्या पाठशाळेमध्ये महाराजांची साधना केली जाते. जर गुरुजींकडून ऐकलं तर ते हेच सांगतील तुम्हाला की मधुरजी काय करतायत, मधुरजी म्हणत बसलेले आहेत. मधुरजी काय करतात, मधुरजी दोन वाजता विचारलं ना पहाटे तरी मधुरजी मधुरजी म्हणत बसलेले आहेत, एवढं म्हणणार. अख्खा दिवस दिवस म्हणायचं नुसतं रोज. पण अभ्यास का करायला करावा लागतो, ते सामान्य नाही आहे. तुम्हाला वाटतं पाठ झालं पाठ झालं, पाठ नाही. हे पाठ झालेलं काय झालं पाहिजे, टिकलं पाहिजे. मला मिळायचे किती महिन्याला, त्यावेळेस मला किती रुपये मिळत होते महिन्याला, पन्नास एक हजार रुपये मिळत होते. तर गावातल्या एका काय दोन चार ब्राह्मणाने असं उठवलं तर गुरुजींना लाख रुपये मिळतात. त्र्यंबकराजाने त्या ब्राह्मणाचं वाक्य सत्य केलं, मला लाख रुपये मिळायला लागले. परत लाख मिळायला लागल्यानंतर तो ब्राह्मण म्हणायला लागला यांना दोन लाख मिळतात. त्र्यंबकराजाने ते वाक्य सत्य केलं, दोन लाख मिळायला लागले. असं पुढं वाढत गेलं. हे खरं आहे, म्हणजे हे घडलेलं आहे. तो ब्राह्मण जिवंत आहे, तो अजून गेलेला नाही. म्हणजे असं असं आहे ते. परंतु आणि कसं आहे, धनात धर्मम ततः सुखम. सुलभ काय याची, धनात धर्मम ततः सुखम. तर धन असल्याशिवाय आपण हे काय करू शकत नाही. कुणाला वाटत असेल बाबा गुरुजी दक्षिणा घेतात मुलांची, काय करतात काय करतात. विद्या ददाती विनयम, विनयात याति पात्रताम, पात्रत्वात धनमाप्नोति, धनात धर्मम ततः सुखम. विद्या ददाती विनयम.